आणि समोरच आपले मथुर आहे. मथुरला हे बघा आता खाण्यासाठी दिलेलं आहे. आणि बाई आता मस्त दबाकी खाईल. आणि समोरच आहे कॉकटेल, मथुरच्या पावला पाऊल ठेवासाठी तयार होते बादशाह. मथुर या ग या. नाही बोलता आता, मगाशी बरोबर बोलता बाई. मगाशी व्हिडिओ बी दाखवून बसला. ये रे या मथुर या. नाही ग, आता त्याला खायला दिलं. आता बाक आज नऊ वर बोलतो तू, पार शिंगा बसली ना रे. या मथुर, मथुर या रे, या मथुर, या ना मथुर, या या मथुर या. नाही, आता त्याला खायला दिले, आता त्याला खायचीच गरज नाही बाई. तो अंगत जसर खायला तसर याव नको मधीन ना तर फुकाट बरं खिला उपाटला तर कुत्र्या पलवीन तुला. हे बाग कॉकटेल शांत, संयम आणि टप्प्यात कार्यक्रम. चेहऱ्यावर बघून वाटतं कॉकटेल कसा बाईचा विषयच खोल आहे. अरे बाबा, तू पण मारायला लागला की. मित्रांनो, कॉकटेलची आहे ना आधीपासून आता फिटनेसमध्ये बघ किती चेंजेस होत चालले आणि मसल्स पण आहे ना थोडं थोडं आता दिसत चालले ना. बस समोर बी आहे ना कड्यामध्ये मसल्स दिसत ना की एकदम रेडी होईल कॉकटेल लवकरच. मथुरचा बॉडी लँग्वेज मथुर 100% पकडील, कारण का कॉकटेलची जे मसल्स आहेत ना, शरीरयष्टी आहे ना एकदम मथुर गेलेली आहे आणि सेम त्याच्यासारखीच रेडी होईल बघा फक्त. कारण का भाईला खावटी पण दौरीच आहे आणि पल पण तसा मथुरच्या सारखा आहे त्याचा. पण फक्त मथुर सरळ बोलाता आणि यो भाई मान खालती घालून. मथुर जाऊ ग, ए याव, तू यावच नको, तुझा काटाच कारी मी जवळ तरी वरकी.
त्याने दोन चान्स दिलते ना तुला, दोन चान्स दिल्यानंतर तू जास्त हे करायला लागला.
अरे पण निघूत बरोबर भाई जवळ झालता तो. खाऊन दे रे, खा खा तू खा. आम्ही काय नाही करत, आम्ही काय नाही करत भाई, खा तू.
त्याला जेवण करू दे ना. फोटो काढू का असा?